आपला उमेदवार आहे धारावी विधानसभेमध्ये. तुम्ही लांबून आलेत, आपले नातेवाईक, मित्र, परिवार, आपले समाज बांधव, मित्र यांना तर तुम्ही सांगणार, त्याच्यावर माझा विश्वास आहे. परंतु मी भाषण करणार नाही, काय तुम्हाला एक सूचना करतो. आपला समाज आहे, आपल्या धारावी विधानसभेमधून आपला माणूस निवडून आणायचा आहे. तो एका समाजाचा माणूस नाही, तो आपल्या धारावीकरांचा माणूस आहे, तो आपल्या महायुतीचा माणूस आहे. महायुतीचं सरकार येणार यात शंका नाही, परंतु आपल्या समाजाला तुम्ही प्रत्येकाने एक सांगा की आपल्या गोरगरीब अनुसूचित जाती जमातीचा इथं समाज मंदिर हॉल होणार आणि ते मी अशोक चौगुले चर्मकार विकास संघाच्या वतीने आपल्याला शब्द देतो. असं प्रत्येकाने सांगा की आपल्या समाजासाठी आमचा आमदार आला तर इथं विधानसभेसारखं इथं समाज भवन होणार आणि ते आम्ही घडवून आणणार आणि आमच्या मुलाबाळाचे लग्न मोफत होणार, त्याला मोनोपॉली होणार नाही, असं आश्वासन द्या. माझ्या वतीने द्या. मी चर्मकार संघाचा अध्यक्ष आहे असून सुद्धा स्नेहा संस्थेचा व्हॉलेंटियर आहे जवळजवळ. आणि प्रत्येकाने विनंती आहे, आता भाषण करण्याची वेळ नाही, बोलायला गेलो तर मला 19ची कॅसेट आहे, वेळ अपुरा आहे. तर प्रत्येकाने काय करायचं, जेवढे बी महिला बचत गट आहेत, जेवढे सोसायटी आहेत, त्या सोसायटी चेअरमॅनला भेटा, व्यक्तीच्या भेटा, चार चार लोकांच्या गट करून जावा, त्यांना भेटा, कन्व्हिन्स करा. धारावीचा उमेदवार आहे, जिथं मुस्लिम असेल त्याला बोलायचं आम्ही आपा ये आपल्या समाज के लिए, आपल्या धारावी के विकास के लिए अपने को यही कॅन्डिडेट को लाना है. त्यांचं मत परिवर्तन करा, हीच वेळ आहे. आणि ही वेळ गेली तर पुन्हा भविष्यामध्ये राजेश खंदारे सारखा माणूस आपल्या समाजामध्ये मिळणार नाही, हे ध्यानात ठेवा. मी तुम्हाला सांगतोय, हात जोडून विनंती करतोय, समाज वाचवायचा असेल, समाजाला संघटित करायचं असेल तर असे धाडसी यशवंत नारायणकर, मला तो बाहेर गेला आत आला पण समाजासाठी येतो, त्याचं अभिनंदन करा. तसं राजेश खंदारे किती श्रीमंत आहे ते बघू नका, तो आमच्यासाठी गरीब आहे, तो आमचा भाऊ आहे, तो आमचा मित्र आहे, तो आमचा मुलगा आहे, तो आमचा जावई आहे, आमचा समाजच आहे. ही भावना प्रत्येकाने ठेवा. आणि राजेश खंदारे म्हणजे मी आहे, ही भावना जोपासूनच कामाला लागा. विजय आपलाच आहे. आणि तुम्हाला सांगतो, मी चर्मकार विकास संघाचा अध्यक्ष आहे धारावीचा, माझ्या वतीने 15,000 मतं या धारावीमधून मिळणार म्हणजे मिळणार आहे, एवढं शब्द आहे तुम्हाला. आणि स्नेहाच्या 600 महिला आहेत, 600 घरामधून त्यांचं कमीत कमी प्रत्येक घरातून 3 वोट मिळणार, एवढं ध्यानात ठेवा. आणि मी या राजेश खंदाराच्या विजयामध्ये माझा सिंहाचा वाटा असणार हे लक्षात ठेवा. सर्व समाज बांधवांना हात जोडून विनंती करतो, गाफील राहू नका. आपल्या घरातल्या लोकांचं पहिलं मत परिवर्तन करा, आपल्या भावाचं मत परिवर्तन करा, सगळ्या नातेवाईकाचं परिवर्तन करा. घर झाला, सोसायट्या, बचत गट या लोकांना, कारण आपल्या लोकांना बांधून टाकलेले ती गेले 3-4 महिन्यापासून विरोधी लोकांनी त्यांना पैसे देऊन हळदी कुंकू समारंभ, भांडे ताटं वाटून आणि जे गणपतीमध्ये देवीमध्ये जे लूट त्यांनी बाहेरचा पैसा आणून इथं वाटप केलाय, त्या पैशावर आपले मंडळ हे जे लोक बसलेले आहेत, पण त्यांना एक सूचना करा, नोट्स घ्या, नोट्स द्यायचा आता पैसे घ्या असं नाही, मी एक सूचना करतोय, ती सूचना त्यांना तुम्ही द्या की आपला उमेदवार येणार आहे, तुम्ही आपल्या उमेदवाराचंच काम करा आणि आपल्या विभागातील आपल्या सोसायटीतील लोकांना सांगा किंवा धनुष्यबाणावरच मत टाकायचंय, एवढं सांगा. ही प्रचार सभा नाही, ही आपली बैठक आहे, ही सभा नाही.
इथं काही झेंडा नाही, काही नाही, फक्त समाज बांधव म्हणून आपण सर्वांनी तळमळीने काम करा. आपले
सर्वांनी निवडून द्यायचं आहे. आपण सर्वांनी त्यांना निवडून द्यायचं आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला जे 3 नंबर बटन आहे, त्या 3 नंबर बटनवरती धनुष्यबाणाचं चिन्ह असेल, त्या चिन्हावर बोट दाबून सर्वांनी त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे. माझी समाज बांधवांना एक विनंती आहे की आजपर्यंत या काँग्रेस पक्षाने आपल्या स्वप्नांचा चुराडा केलेला आहे आणि आज ती वेळ आलेली आहे की त्यांच्या स्वप्नांचा चुराडा करायचा आहे. माझी समाज बांधवांना विनंती आहे, आज इथे खूप दुरून लोक आलेले आहेत जे धारावीच्या बाहेर राहतात, काही गावावरून पण आलेले आहेत. माझी त्यांना एक विनंती आहे, आज धारावीमध्ये जसं आखाड्याच्या सणाला तुम्ही कोंबडा कापायला धारावी देता, तसं 20 तारखेला धारावीमध्ये यायचं आहे. आपल्या लोकांना मतदान करायला भाग पडायचं आहे, घरोघरी जायचं आहे आणि आपल्या लोकांना घरातून घेऊन जायचं आहे. बाबा हे आपले राजेश खंदारे आहेत, त्यांना आपण मतदान करायचं आहे. दुसरी गोष्ट, आजपर्यंत आपला विकास काय झालाच नाहीये, याच्याबद्दल सर्वांनी आपल्याला सांगितलंच आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण आता आपल्याकडे प्रचाराचे दिवस फार कमी आहेत. आत्ताच म्हणाले की सर्वांनी मेसेज पाठवा ग्रुपवरती, आपल्या लोकांना माहिती द्या. मला एक सुचवायचं आहे, आपण हे मेसेज पाठवण्यापेक्षा आज यूट्यूब म्हणा, सोशल मीडिया, एक आपण 2-2 मिनिटाची आपण क्लिप बनवूया आणि आपली स्वतःची बोलकी असे व्हिडिओ आपल्या ग्रुपवर पाठवा, जेणेकरून तुमची पण समाजामध्ये ओळख होईल. अरे आपला माणूस काहीतरी सांगतोय, आपला माणूस काहीतरी सांगतोय, राजेश खंदारेबद्दल तळमळीने सांगतोय की त्याला मतदान करा. हे जर केलं तर आपल्यासाठी खूप उत्तम असेल. आता माझा एक मित्र मला रस्त्यात भेटला, तो म्हणाला अरे तिथे भरपूर काय वाटत आहे, राजेश दादा काय वाटत नाही. त्याला मी म्हणालो अरे माझा समाज बांधव राजेश खंदारे यांच्या पाठी निस्वार्थपणे खंबीरपणे त्याच्या पाठीशी उभा आहे. तो जिंकणार हा त्याला आत्मविश्वास आहे. ते हरणार आहेत म्हणून ते पैसे वाटत आहेत, ते हरणार आहेत म्हणून ते पैसे वाटत आहेत. तू त्या लोभाला बळी पडू नको, तू तुझा विचार बदल. आपल्या समाजासाठी, आपल्या धारावीकरांसाठी, आपल्याला धारावी बदल घडवण्यासाठी राजू खंदारे यांना आपण निवडून द्यायचं आहे. महाराष्ट्रात सरकार कोणाचाही येवो, त्याचं आपलं काही देणं घेणं नाही. आपल्याला फक्त धारावीचा विचार करायचा आहे, राजेश खंदारे यांचा विचार करायचा आहे, त्यांनाच आपण निवडून द्यायचं आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
तर माझी सर्व समाज बांधवांना, बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे की येत्या 20 नोव्हेंबरला येत्या 20 नोव्हेंबरला जो आपला मतदान आहे, तर त्यामध्ये राजेदादांचं चिन्ह आहे धनुष्यबाण, शिवसेना धनुष्यबाण आहे. तर सर्वांनी मोठ्या संख्येने 100% मतदान करावं आणि धनुष्यबाणाला त्यांनी सर्वांना, आपण सर्वांनी मतदान करावं, ही माझी आपणास कळकळीची विनंती आहे. आणि आपल्याला ही राजदादांना जी मिळालेली संधी आहे, ती संधीचं सोनं करून आपल्याला त्यांना विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवायचं आहे आणि आपल्या समाजाचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व आपले प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून त्यांना पाठवायचं आहे. म्हणजे जसं त्यांनी गणेश विद्या मंदिरचा कायापालट केला आहे, तसंच आपल्या समाजाचा देखील त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्यासाठी आपल्या समाजाचे प्रश्न आणि जे काही आपल्याला अडीअडलेले प्रश्न आहेत ते प्रश्न आणि आपल्या समाजासाठी जो काही महामंडळ आपल्याला हवा आहे त्यासाठी देखील लढा देण्यासाठी जे आपल्याला एक उमेदवार म्हणजे एक आमदार पाहिजेत, अगदी दमदार आमदार पाहिजेत, तसंच त्याप्रमाणे ते आहेत आणि ते निश्चित आपल्या समाजासाठी मोठं काम करतील ही मी तुम्हाला त्यांच्या वतीने मी तुम्हाला विश्वास दर्शवितो. त्यांच्याबद्दल मी तुम्हाला एकच मिनिट.
ठीक आहे.
शब्द काय?
ठीक आहे, पुढे गेले का असेल?
असं तिकडनं शाळेपासून आलंय आपला पेरवाडीपासून आलं.
वीर शाहू कक्कया महाराजांचा, वीर शाहू कक्कया महाराजांचा, वीर शाहू कक्कया महाराजांचा. राजेश खंदारे आप आगे बढ़ो, राजेश खंदारे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजेश खंदारे आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजेश खंदारे आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे जीतेगा भाई जीतेगा,
राजेश खंदारे जीतेगा,
जीतेगा भाई जीतेगा,
राजेश खंदारे जीतेगा.
वीर शाहू कक्कया महाराजांचा,
विजय असो.
वीर शाहू कक्कया महाराजांचा, वीर शाहू कक्कया महाराजांचा अरे राजेश खंदारे आप आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
राजेश खंदारे आप आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राजेश खंदारे आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
राजेश खंदारे, आप संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे जीतेगा भाई, जीतेगा.
राजेश खंदारे जीतेगा.
अरे जीतेगा भाई, जीतेगा.
राजेश खंदारे.